ग्रामीण भागातील वयोवृद्ध विधवा व ज्येष्ठ नागरिकांचे थकीत वेतन प्रजासत्ताक पूर्वी मिळण्याची अपेक्षा होती, परंतु त्याच्यावर पाणी. विधवा परित्यक्त्या व वयोवृद्ध विधवा ज्येष्ठ नागरिकांच्या थकीत वेतनाचा प्रश्न प्रजासत्ताक दिनापूर्वी सुटणार असे वाटले होते, परंतु त्याची पूर्तता झाली नाही. त्याची तत्काळ पूर्तता व्हावी अशी मागणी पतितपावन संघटनेने केली आहे. भाजपाने लाडक्यांच्या लाडक्या योजनाधारेत वयोवृद्ध व परित्यक्त्या ज्येष्ठ नागरिकांना काठाला सारले. त्याचबरोबर घरच्या व ज्यांचे पालकत्व स्वीकारलेले आहे अशा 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 व्यक्तींनी त्या वयोवृद्ध व विधवा महिलांना बाहेरचा रस्ता दाखवला. शहराच्या गरीब वस्तीतील ग्रामीण भागातल्या तसेच वयोवृद्ध व ज्येष्ठ नागरिक विधवा परित्यक्त्या यांची समस्या फार बिकट झाली आहे. वेतन रखडल्याने व आता त्यांच्या योजना बंद होतील अशा तेव्हा तुमचे वेतन बंद या अफवेने घरच्या व पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तींना त्यांना आता तिरस्कारामुळे त्यांचे जगणे अशक्य झाले आहे. धुळे जिल्हा व धुळे तालुक्यातील परिस्थिती यात वेगळी नाही. गेल्या काही 11 महिन्यापासून निवृत्तीवेतन मिळालेले नाही. काहींना याचे वेतन बंद करण्यात आले आहे असे सन्मानपत्र सांगण्यात आले, परंतु तसे काही घडले नाही. परंतु आता यांच्या योजना बंद होतील यांच्यामुळे घरातून बाहेरून त्यांना फार बोलणे ऐकावे लागत आहे. संजय निराधार समित्या यांचे अस्तित्व आहे किंवा नाही त्याबाबत काहीच कल्पना नागरिकांना मिळत नाही. ज्येष्ठ नागरिकांना निवृत्तीवेतन मिळावे, त्यामुळे त्यांना सांभाळणारे व त्यांचे पालकत्व स्वीकारणे व्यक्ती थोडीफार त्यांची निगा राखायचे, परंतु मान सन्मान द्यायचा, परंतु आता तेही मिळत नाही आणि त्यांना एखाद्या आजारी व्यक्तीसारखे बाजूला सारले जात आहे. आणि भीक मागायला गेले तर सरकारी म्हातारा म्हातारी रिकामचोट रामराम करी असे विशेष संबोधाने त्यांचा सत्कार होत आहे. तरी प्रशासनाने याबाबत या आशंकेचे निरसन करून प्रजासत्ताक दिनानंतर आता कृपया त्यांना थकीत वेतन ताबडतोब मिळावे अशी मागणी ज्येष्ठ नागरिक व विधवा महिला मंचाने केलेले आहे.